तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे. विकासनामा या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण चर्चा करतोय खरं तर नितीन सावंत आणि सुधा घारे यांची युती होणे संकेत जे आहेत दोन्ही पक्षाकडून आपल्याला मिळताना दिसून येते. येत्या काळामध्ये दोन्ही नेते हातात हात घालून कर्जत नगरपालिका आणि खोपोली नगरपालिका निवडणुकीत तयारी करताना दिसून येत आहे. त्यामुळे फटाकडे विरोधकांची फुटणारे दोन नेत्यांमुळे, दोन युत्यांमुळे खरं तर दोन्ही नेत्यांची ताकद तशी कर्जत मतदारसंघात आहे. ठाकरे गटाला मानणारा सुद्धा मोठ्या प्रमाणात वर्ग आहे आणि सुधा घारेंचा प्रतिमा ही उंचावत आहे किंवा त्यांचा पक्ष मोठ्या प्रमाणात कर्जत मतदारसंघात घोडदौड सुरू आहे. अशा स्थितीमध्ये जर आपण बघितलं तर मूळ मुद्दा असा आहे की आता याच दोन पक्ष एकत्र येत असल्यामुळे भविष्यामधलं राजकारण कशा पद्धतीने होताना दिसून आहे. त्यामुळे दिवाळीनंतर हे दोन नेते एकत्र येऊन पत्रकार परिषदेमध्ये आपली भूमिका जाहीर करणार आहेत. त्यामुळे दोन नेते एकत्र येत आहेत, मात्र त्या दोन्ही नेत्यांना आता ब्रेक कोण लावू शकतो हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. आता दोघांमध्ये चर्चा होते, दोघांमध्ये विसंगत निवडणुकीनिमित्ताने झाला होता. दोघंही एकमेकांना ऑफर पाठवत होते, तू लढ मी लढून, दोघं मी लढणार, तू लढ तू लढ, असं करत करत म्हणजे तू लढू नको मी लढतो, तू लढू नको मी लढतो, असे दोघांमध्ये चर्चा शेवटच्या क्षणापर्यंत सुरू झाल्या होत्या. मातोश्री सगळं काय ते आपल्याला सगळं माहीत आहे. आता मात्र हे दोन नेते एकत्र येत आहेत. या दोन नेत्यांमुळे कुठं जे होती ती आता कुठे दूर होणार का? दोन नेते आल्यानंतर आगामी काळामध्ये मग नगराध्यक्ष कोण घेणार? दोन्ही ठाकरे गट जरी आज राजकारणात थोडा कमी जरी असला तरी शेवटी शिवसैनिकांची संख्या जास्त आहे. मग अशा वेळेला मग काय समीकरण होईल हाही महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण शेवटी 3 नगरपालिका एक नगरपंचायत आहे. अशा अनुषंगाने दोन नेते एकत्र आल्यामुळे पुढचं राजकारण कशा पद्धतीने कर्जत मतदारसंघात होणार आहे, मग दोघांची युती किती दिवस होणार, दोन नेते किती दिवस हातात हात घालून फिरणार, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि दोघांना पर्याय पण नाही, कारण अजित पवार गटाशी ना भाजपा युती करू शकत ना शिंदेची शिवसेना, आणि ठाकरे गटाशी तर मग भाजपा करू कदाचित शकते, पण ते मग मातोश्रीला ते पटणार आहे का, हाच महत्त्वाचा. त्यामुळे दोन्ही नेत्यांची किंवा दोन्ही पक्षांची ही जी अवघड राजकीय गणित आहे की जे दुखणं आहे ते त्यामुळे दोघांनाही पर्याय नाही आहे. सुधा घारेंना नितीन सावंतशिवाय, नितीन सावंतला सुधा घारेंशिवाय ह्या दोन्ही नेत्यांना पर्याय नाही आहे. त्यामुळे दोघांना युती करावी लागेल. पक्ष ठेवायचा असेल, अस्तित्व ठेवायचं असेल तर दोन्ही नेते कर्जतच्या राजकारण दृष्टीने एकत्र येणं आवश्यक आहे. मात्र ते विरोधकांसाठी ते पोटदुखी असणार, कारण दोन्ही नेत्यांची ताकद ही प्रभावी आहे. राजकारणामध्ये ठाकरे विरुद्ध अजित पवार, असा जो आहे संघर्ष न होता युतीच्या माध्यमातून होईल आणि कर्जतच्या राजकारणात एक नवीन समीकरण होईल आणि दुखवलेली मनं पुन्हा एकदा याच भूमिकेमध्ये कर्जतच्या राजकारणामध्ये नव्या युतीचे संकेत मिळत आहेत. सध्या ठाकरेंची चर्चा नवी आपल्या राज्याच्या राजकारणामध्ये आहेत, त्यामुळे दोन बंधू दोन भाऊ एकत्र येत आहेत अशी सध्या भूमिका दिसते. मात्र हे दोन नेते एकत्र येत आहेत का हेही शेवटपर्यंत पाहणं आणि ती किती दिवस टिकतायत हेही पाहणं महत्त्व ठरणार आहे. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.